केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गेवराई तालुक्यातील चकलांबा येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळा व्यवस्थापन समितीची बिनविरोध निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी शरद बबनराव घाडगे तर उपाध्यक्षपदी अपसर चंदू शेख यांची बिनविरोध अशी निवड करण्यात आली. शिक्षण प्रेमी म्हणून शरद खेडकर यांची एकमताने निवड करण्यात आली. या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. तर शाळा व्यवस्थापन समिती सदस्यपदी भारत खेडकर, संदीप रोकडे, गणेश गुंजाळ, सद्दाम कादरी, अंकुश खेडकर, शहादेव ढोणे, केशव खेडकर, विष्णू खेडकर, शरद खेडकर, शेंडगे राठोड यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीसाठी शाळेचे मुख्याध्यापक भागवत गरकल सर व सर्व शिक्षकवृंद तसेच पालकवर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. या निवडीबद्दल नूतन अध्यक्ष शरद घाडगे व उपाध्यक्ष अपसर शेख यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन होत आहे. आमचे प्रतिनिधी राहूल रोकडेंसह असलम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.